नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज केरन तंत्रज्ञान डोंगळा पिकाला वापर केलेला आहे. शेतकरी काकांना काय अनुभव आला ते आपण त्यांच्याबरोबर चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
कैलास पांडुरंग जाधव, कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
आपण केरन तंत्रज्ञान या डोंगळा पिकाला जे वापर केलंय ते काय अनुभव आला आपल्याला?
अनुभव चांगला, रिझल्ट चांगला आहे त्याचा. मी ओनिटॉन, लॅमिऑन, स्टिकॉन आणि रॅपिडॉन हे दोन स्प्रे घेतले होते.
बरं, याची आता ही जी म्हणजे डोंगळ्याची जी फुटवे
फुटवे आणि खालचं
त्याची जाडी बरोबर ना?
जाडी चांगली आहे. हो. काळोखी, करपा वगैरे काहीच नाही.
कुठल्याही प्रकारचा रोग नाही त्याच्यावर, बरोबर?
हो.
आणि फुटव्यांची संख्या जास्त आहे आणि स्ट्रॉंगपणा चांगला आहे एकदम, बरोबर? तर म्हणजे हा जो तुम्ही अनुभव घेतला आहे, काय वाटतं त्याच्याबद्दल?
चांगलं आहे, एकच नंबर औषध आहे.
काका, तुम्हाला कसं काय वाटतं डोंगळे?
चांगले आहे, एकदम मोठे कांडे झाले.
बरोबर ना?
मोठा आहे.
ठीक आहे. केरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे?
समाधान.
ओके, धन्यवाद.